Welcome from once again to another video. सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे आपल्या सगळ्यांसाठी. शिक्षक भरती 2025 जी आहे किंवा इथून समोर होणारी शिक्षक भरती जी आहे ती पवित्र पोर्टलद्वारेच राबवण्यात यावी, या संदर्भाचे स्पष्ट आदेश जे आहे उच्च न्यायालयाने दिलेले आहे. त्या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. कशा प्रकारे इतर भरती प्रक्रियेला बॅकडोर जी भरती प्रक्रिया केली जाते, कशा प्रकारे तिला आळा बसणार आहे, शिक्षक भरतीसाठी काय फायदा होणार आहे, न्यायालयानं काय निर्णय दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा मदत किंवा याची मदत शिक्षक भरतीसाठी जागा वाढीसाठी होणार आहे का, खरोखर होणार आहे, कसा होणार आहे, त्या संदर्भात सुद्धा जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात किंवा पवित्र पोर्टल संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. Telegram channel आणि बाकीचे चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट बघा, माननीय उच्च न्यायालय जे आहे त्यांनी 29 ऑक्टोबरला जे आहे 29 ऑक्टोबर 2025ला जे आहे एक निर्णय दिलेला आहे. निर्णय काय आहे ते सुद्धा सांगतो. ॲक्च्युली काय झालं, काही संस्था चालकांनी जे आहे पवित्र पोर्टल व्यतिरिक्त बाहेरून जे आहे शिक्षकांची नेमणूक केली. पवित्र पोर्टल डावलून शिक्षकांची नेमणूक केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की पवित्र पोर्टलद्वारे पवित्र पोर्टल जास्तीत जास्त कालावधीसाठी ॲक्टिव्ह नसतं, पवित्र पोर्टलवर जेवढ्या पद्धतीनं पाहिजे किंवा गतिमान पद्धतीनं कार्यप्रणाली पाहिजे तेवढी नाही आहे, किंवा काही गोष्टी आम्हाला पवित्र पोर्टलवर उपलब्ध होत नसल्यामुळं किंवा शिक्षकांची कमतरता असल्यामुळे वेगवेगळी कारणं होती. त्या कारणांसंदर्भातच त्यांनी याचिका दाखल केली कोर्टामध्ये. आता कोर्टानं जे सांगितलंय तर कोर्टाचा आदेश असा होता की पवित्र प्रणाली जी तयार करण्यात आलेली आहे ती शिक्षक रिक्रूट करण्यासाठीच, म्हणजे शिक्षकांची जर नियुक्ती करायची असेल किंवा शिक्षक भरती प्रक्रिया जी राबवायची असेल तर त्यासाठी पवित्र पोर्टल ही प्रणाली आपण तयार केलेली आहे. जर एखाद्या आस्थापनेला किंवा जर एखाद्या संस्थेला जर एखाद्या शाळेला जर गरज वाटत असेल किंवा त्यांना जर असं वाटत असेल की शिक्षक भरतीची किंवा शिक्षकांची गरज आहे तर त्यावेळेस पवित्र पोर्टल थ्रूच ही शिक्षक भरती केल्या जावी. जेणेकरून काय होईल की जर समजा एखाद्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नसतील तर पवित्र पोर्टलचं काम आहे की त्या ठिकाणी योग्य, गुणवान आणि अतिशिक्षित किंवा उच्च दर्जाचे शिक्षक जे आहेत त्यांना उपलब्ध करून दिला जाईल. ठीक आहे, आता ही गोष्ट झाली पवित्र पोर्टलची. तर न्यायालयाने काय काय सांगितलेलं आहे ते सुद्धा सांगून देतो. बघा, न्यायालयानं असं सांगितलंय की न्यायालयानं दोन्ही बाजू समजावून सांगितल्या. एक स्पष्ट आदेश असा आहे की इथून समोर जी भरती प्रक्रिया होईल शिक्षक भरती, तिच्यामध्ये कोणत्याही प्रकारे पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन जर शिक्षक भरती केल्या जाईल तर त्यावेळेस अशा शिक्षकांची जी नियुक्ती आहे ती रद्द सुद्धा होऊ शकते. अशा नियुक्तीला मंजुरी दिली जाणार नाही आणि अशा प्रकारची भरती प्रक्रिया सहन केल्या जाणार नाही. दुसरा महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो असा आहे, पवित्र पोर्टलमध्ये सुद्धा जे आहेत काही गोष्टी दुरुस्त होणं खूप आवश्यक होत्या. जसं न्यायालयानं सुचवलं की जर काही अडचण येत असेल आस्थापनांना जाहिराती देण्यासाठी किंवा त्यांना शिक्षक उपलब्ध करून देण्यासाठी, तर पवित्र पोर्टलद्वारे जी काही भरती केल्या जाते तर त्यासाठी आस्थापनांना एक सेपरेट लॉग इन ID दिला जातो, जेणेकरून स्वतः आस्थापना आपल्या ज्या जाहिराती आहे स्वतःच्या लॉग इन IDद्वारे अपलोड करतील आणि त्यांना मग जे टीचर हवेत किंवा ते टीचर पवित्र पोर्टलद्वारे दिले जातील ते टीचर त्यांना मिळतील आणि त्यांची सुद्धा जी गरज आहे ती भागेल. तर अशा पद्धतीनं लॉग इन ID उपलब्ध करून द्यावा पवित्र पोर्टलवाल्यांनी. नंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे जी बातम्या असतात, म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल एखाद्या शिक्षकांची भरती प्रक्रिया केल्या जाते तर त्यावेळेस फक्त कमी खपाच्या किंवा जे वृत्तपत्र कोणी वाचत नाही अशा वृत्तपत्रामध्ये बातम्या द्यायच्या नाहीत, हे सुद्धा न्यायालयाने स्पष्ट केलं. न्यायालयाचं असं म्हणणं आहे की जे वृत्तमानपत्र जास्तीत जास्त वाचल्या जातात, देशोन्नती, लोकमत किंवा सकाळ किंवा अजून दोन चार आहेत, तर असे जे वर्तमानपत्र आहेत जे जास्तीत जास्त लोकांच्या ओळखीचे आहेत अशा वर्तमानपत्रामध्ये तुम्ही बातमी द्या की शिक्षक पाहिजेत किंवा शिक्षकांसाठी जाहिराती ज्या आहेत त्या अशा वर्तमानपत्रामध्ये द्या, जेणेकरून वेगवेगळ्या अभियोग्यधारकांना किंवा ज्यांना गरज आहे शिक्षक, ज्यांना शिक्षक व्हायचंय अशांना कळेल आणि गरजू विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. ही एक गोष्ट होती. अजून एक गोष्ट न्यायालयाने सुचवली होती पवित्र पोर्टल प्रणालीला की कोणती, की पवित्र पोर्टल प्रणाली जी आहे तिच्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत दुरुस्त करण्यात याव्या, काही गोष्टी SOPचं सुद्धा गठन करण्यात यावं. SOP जर म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम जर तयार झाली किंवा पवित्र पहिली गोष्ट म्हणजे SOPचं गठन करावी जेणेकरून अडचण येणार नाही कोणत्याही प्रकारची. आणि विशेष अजून महत्त्वाचं एक गोष्ट सांगितली न्यायालयानं की पवित्र पोर्टलमध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टीमध्ये दुरुस्ती करणं आवश्यक आहे त्या गोष्टीमध्ये लवकरात लवकर दुरुस्ती करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा जी आहे वेगवान पद्धतीनं आणि जलद गतीनं कशी होईल त्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप आवश्यक आहे. अशा प्रकारचे पवित्र पोर्टलला सुद्धा जे आहे न्यायालयानं जे आहे जी निर्णय दिलेला आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की न्यायालयाने हे सुद्धा गोष्ट सांगितली की एक उच्चस्तरीय समिती जी आहे नेमली जाणार आहे, 3 सदस्य असणारी उच्चस्तरीय समिती नेमायची, जेणेकरून ही समिती काय करेल की एखाद्या तालुक्यामध्ये किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहेत आणि त्या वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन कोणी नियुक्ती करणार आहे किंवा नियुक्त करत असेल तर त्यावेळेस त्यांना जे आहे त्या संदर्भात जाणीव करून देणे, अशा प्रकारची नियुक्ती रद्द करणे किंवा तिच्यावर लक्ष ठेवणे या संदर्भात त्रिसदस्यीय समिती सुद्धा गठन करावी अशा संदर्भात सुद्धा न्यायालयाने सूचना दिलेल्या आहेत. एक एवढ्यात काय म्हणजे थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत स्पष्ट त्याचा अर्थ असा आहे की इथून समोर जी शिक्षक भरती केल्या जावी ती फक्त पवित्र पोर्टलद्वारेच करण्यात यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी घडलेली आहे ती अशी आहे, ज्या ज्या आस्थापना किंवा खाजगी संस्था तुम्ही बघितलं असेल की वेगवेगळ्या संस्थाचालक किंवा वेगवेगळ्या खाजगी व्यवस्थापना ज्या आस्थापना ज्या आहेत ज्या स्वतःची जाहिरात पवित्र पोर्टलवर त्यांना देणं शक्य होत नाही, तर अशांनी सुद्धा जे आहे पवित्र पोर्टलवर स्वतःच्या जाहिराती द्याव्या, जेणेकरून त्यांना सुद्धा जे आहे गुणवत्तापूर्ण शिक्षक उपलब्ध होतील. पुढची महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे, ज्या आस्थापना पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करणार नाहीत तर अशा आस्थापना सुद्धा पवित्र पोर्टलवर येतील, आपल्या स्वतःच्या जाहिराती देतील, म्हणजे जाहिरातींची संख्या वाढेल. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या जागा पवित्र पोर्टलवर येणार नाहीत, तर वेगवेगळ्या आस्थापना जेवढ्या आहेत जिथे शिक्षक भरती केल्या जाते, फक्त अल्पसंख्याक शाळा वगळून बाकी सर्व, उदाहरणार्थ जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळ, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित संस्था, त्याच्यामध्ये विना अनुदानित संस्था, त्याच्यामध्ये अंशतः अनुदानित संस्था, त्याच्यामध्ये आदिवासी शाळा, आदिवासी विभाग, नंतर आदिवासी आश्रम शाळांचा सुद्धा समावेश केला जाऊ शकतो. एवढ्या सगळ्या ठिकाणच्या ज्या काही आस्थापना आहेत त्या सगळ्यांनी जर तुम्हाला शिक्षक भरती करायची असेल तर या सगळ्यांनी जाहिराती पवित्र पोर्टलवर देणं आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की जागा वाढ खरोखर होणार का, तर बघा, जी आकडेवारी अगोदर येणार होती, जर न्यायालयाने जी बाजू घेतली आहे शासनाची किंवा न्यायालयाने जी बाजू घेतली आहे पवित्र पोर्टलद्वारेच शिक्षक भरती करण्यात यावी, याचा फायदा असा होणार की वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत त्यांना स्वतःच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्याव्या लागणार, म्हणजेच जाहिरातींची संख्या वाढणार आणि जाहिरातींमध्ये वाढ होण्यासाठी मदत होणार. आता आपला असं विचार सुरू आहे की यावर्षी किती पदसंख्या येऊ शकते, पदसंख्या कमी येणार किंवा जास्त येणार, ते संच मान्यता ठरवणार. संच मान्यता 2024-25 जी आहे ज्याप्रमाणे होईल, नवीन निर्णयानुसार होणार आहे 15 मार्च 2024 नुसार, त्याच्यामुळे जागा थोड्या कमी येण्याची शक्यता आहे. पण तरी सुद्धा 15, 20, 10, 15 हजार किंवा 20 हजारापर्यंत जरी पदसंख्या आली किंवा 30 हजारापर्यंत पदसंख्या आली तर त्यावेळेस सामान्य अभ्यागधारकाचा त्याच्यामध्ये फायदा होईल. ठीक आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्यासारख्या अभ्यागधारकांना काय करायला पाहिजे, किंवा जर जे व्हिडिओ वेगवेगळे अभ्यागधारक बघत आहेत तुम्ही काय करायला पाहिजे स्वतः की जेणेकरून शिक्षक भरतीसाठी मदत होईल, तर ती गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. ती महत्त्वाची गोष्ट कोणती बघा, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता किंवा तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता तर त्या तालुक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे कोणकोणत्या शैक्षणिक संस्था आहेत किंवा कोणकोणत्या शाळा आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर आस्थापनांना आदेश दिले जातील किंवा पवित्र पोर्टलवर सांगितलं जातं की वेगवेगळ्या आस्थापनांनी स्वतःच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्याव्या, तर ज्यावेळेस जाहिराती येणार आहेत पवित्र पोर्टलवर तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, तुमच्या आसपास जेवढ्या काही शैक्षणिक संस्था असतील, शाळा असतील किंवा कॉलेजेस असतील, म्हणजे हायर सेकंडरी किंवा हायर सेकंडरी स्कूल असतील किंवा वेगवेगळ्या शाळा असतील, तर यांच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची आहे. जर समजा ती खाजगी संस्था आहे तर अशा संस्थेला तुम्ही फक्त त्यांचा फीडबॅक घेऊ शकता, विचारू शकता की त्यांना की सर पवित्र पोर्टलचं जाहिराती जी आहे सुरू झालेली आहे, तुम्ही तुमच्या आस्थापनेची जाहिरात जी आहे किंवा तुम्ही तुमच्या संस्थेची जाहिरात पवित्र पोर्टलवर दिलेली आहे का, फक्त एवढं विचारू शकता. जेणेकरून जर त्या आस्थापनेनं किंवा त्या संस्थेनं स्वतःची जाहिरात पवित्र पोर्टलवर दिली नसेल तर ते देतील आणि त्याच्यामुळे जागेमध्ये वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. तर अशा प्रकारे आपण करू शकतो. आणि मला आनंद होतोय जास्तीत जास्त. कोर्टानं जो निर्णय दिला तो योग्य निर्णय दिला आहे, त्याच्यामुळं उच्च न्यायालयाचे खूप खूप मनापासून आभार. आणि उच्च न्यायालयानं जे आदेश दिलेले आहेत की इथून समोर जी शिक्षक भरती होणार आहे ती मात्र पवित्र पोर्टलद्वारेच होणार आहे. आणि तुम्ही विचार कराल की मागच्या भरतीचं काय झालं किंवा ज्यांनी पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन भरती प्रक्रिया केली तर त्या संदर्भात काय, तर न्यायालयानं सांगितलंय त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा आक्षेप सद्यस्थितीमध्ये घेतला जाणार नाही. पण इथून समोर मात्र जर शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन केली तर त्यावेळेस मात्र त्यावर आक्षेप घेतला जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि ही इन्फॉर्मेशन होती. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा होता आणि खूप आनंदाची बातमी आहे सगळ्या अभियोगधारकांसाठी आणि शिक्षक भरती साठी सुद्धा. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल, बाकी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा सबस्क्राईब करा. नवीन एक चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचा काही अभिप्राय असेल, तुम्हाला काय वाटत असेल खरोखर हा निर्णय योग्य आहे किंवा नाही, तुमचा अभिप्राय किंवा तुमचं मत जे आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.